आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Sangli police दलातील 26 पोलीस अंमलदार यांना पदोन्नती प्राप्त. sangli जिल्हा पोलीस दलातील पोलीस आस्थापनेवरील 26 पोलीस अंमलदार यांना वरिष्ठ पदावर पदोन्नती देण्यात आली. पोलीस खात्यात पदोन्नती प्राप्त झालेल्या सर्वांना sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. sangli police दलातील 13 पोलीस अंमलदार यांना पोलीस हवालदारपदी नियुक्त करण्यात आले, तर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी 13 पोलीस अंमलदार यांना पोलीस नाईक ते पोलीस हवालदारपदी पदोन्नती देण्यात आली. पदोन्नती प्राप्त झालेल्या सर्वांचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विशेष अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.